दिनांक 17/4/2025 रोजी आम्हाला माहिती मिळाली होती धाराशिव जिल्ह्यातले कुरेशी खुर्णे माळा इथली. त्या अनुषंगाने आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आलो होतो. तर त्या धाराशिव जिल्ह्यातले जे SP आहेत संजय जाधव म्हणून, त्यांना आम्ही माहिती दिली होती. 40 कर्मचारी, LCBचं पथक अशी आमची मागणी होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करण्यासाठी आलो होतो. दुपारपर्यंत आम्हाला खात्री होती की SP साहेब आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील आणि दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान 17 तारखेला की अचानक तिथल्या माहितीदाराचा आम्हाला फोन आला. त्यांनी सांगितलं की इथलं सर्व गोवंश आणि जे गोमांस आहे ते पूर्णपणे हलवायला चालू केले, तुमची माहिती पोलीस स्टेशनमधून लीक झालेली. तर त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही परत तिथले संपर्क साधायला चालू केलं. आम्हाला तर पथक LCBचं 40 कर्मचारी तर त्यावेळेस तर त्यांनी दिलेच नाही. तिथले स्थानिक PI Khandekar साहेब आहेत ते देऊन एक 8-10 जणं घेऊन तिथं 5:30 वाजता आम्हाला त्या स्पॉटवर नेण्यात आलं आणि नेण्यात आलं तिथं सगळं स्वच्छ कत्तलखाने धुवून तिथले सगळं रक्ताचे डाग बीग सगळं एक गाईचं मांस किंवा शेपूटसुद्धा सापडणार नाही अशी व्यवस्था त्यांनी 1 ते 1.5 तासामध्ये काळ घालून केली. दिनांक 17 तारखेला संध्याकाळी 7 वाजता या ठिकाणी आमरण उपोषणाची आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून हाक दिली होती. दिनांक 17 तारखेपासून 7 वाजल्यापासून आमरण उपोषण चाललं होतं. या आमरण उपोषणाच्या दोन मागण्या होत्या. इथले जे कुरेशी मोहल्ल्यातले जे कत्तलखाने आहेत ते पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात यावे आणि दुसरी माहिती आमची प्रथम माहिती दुसरी मागणी अशी होती की आमचे प्रथम माहितीदार हे जिल्ह्याचे SP होते संजय जाधव म्हणून. त्या SPंच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी ज्या खालच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना जे आदेश दिले होते आम्ही या पुण्यात आल्यापासून या कारवाई संदर्भात त्याची चौकशीचा अहवाल पाहिजे. तर आत्ता आम्ही आमरण उपोषण पूर्णपणे सोडले. त्याचं एकमेव कारण म्हणजे इथे DYSP Rathod साहेब त्यांचे संपर्क पुण्यातले एक वरिष्ठ अधिकाऱ्यांचे असल्यामुळं काल माझं त्यांच्याशी बोलणं झालं आणि पूर्णपणे इथल्या व्यवस्थेवर विश्वास नसला तरी राठोड साहेबांवर माझ्यासाठी विश्वास ठेव असं मला त्या पुण्यातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्या अधिकाऱ्यांशी माझे घरगुतीसुद्धा चांगले संबंध असल्यामुळे मी त्या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवू शकलो आणि आज या ठिकाणी बसल्यानंतर राठोड साहेबांनी शब्द दिला, येत्या 8 ते 10 दिवसामध्ये मी इथले कत्तलखाने जमीनदोस्त करण्यासाठी पूर्णपणे माझ्या ताकदीनिशी प्रयत्न करेन. 8 दिवसात तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल आणि त्या अनुषंगाने आज आम्ही इथलं उपोषण स्थगित करतोय. आणि पुढच्या महिन्यात जर इथलं आम्हाला जर व्यवस्था आणि इथली शासन व्यवस्था प्रशासन व्यवस्था जर व्यवस्थित वाटली नाही, दिनांक 14 मे संभाजी महाराजांची जयंती झाल्यानंतर आम्ही धाराशिवमध्ये चलो धाराशिव म्हणून चा नारा देऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या गोरक्षकांना धाराशिव जिल्ह्यात उतरवण्यासाठी आवाहन करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.